नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अनेक रूप असली तरी देव एकच असतो. एक रमाकांत नावाचा स्वामी भक्त होता. आनंदाचार्य त्याचे गुरु होते. ते जगत फक्त श्रीकृष्णाला मानायचे. आनंदाचार्य तसे गयेत राहायचे, पण त्यांचे सतत तीर्थाटन चालत राहायचं. रमाकांत गरिबीने गाजला होता. सावकाराचे त्याच्यावर कर्ज झाले होते. ते फेडता न आल्याने तो वैतागला होता. तो स्वामींकडे आपल्या गुरूंची भेट घडवावी अशी इच्छा व्यक्त करतो. स्वामी म्हणतात, लवकरच तुला तुझ्या गुरूंची भेट घडेल. आनंदाचार्य त्यावेळेला तीर्थाटन करत होते. स्वामी प्रेरणेने त्यांना रमाकांतची आठवण होऊन ते स्वतः रमाकांतला भेटायला येतात. रमाकांत त्यांना स्वामी कृपेने भेट घडवली असं सांगतो. आनंदाचार्य थोडेसे खिन्न होतात, कारण त्यांच्या मते जगाच्या नियता श्रीकृष्णाला वगळून रमाकांत एका माणसाची सेवा करतो या गोष्टीची खंत होते. ते रमाकांतला समजवायचा प्रयत्न करतात, पण रमाकांत उलट त्यांनाच स्वामी ईश्वर आहे असे सांगतो. काही वेळाने सावकाराचा माणूस येऊन रमाकांतशी हुज्जत घालतो. आनंदाचार्य हसतात की पाहू याचे स्वामी कसे सोडवणार या संकटातून. पण काय, रमाकांतचा जुना मित्र येऊन कधीतरी उसने घेतलेले पैसे रमाकांतला फेडून संकट टाळतो. रमाकांत स्वामींचे आभार मानतो. हे ऐकून आनंदाचार्य चडफडतात. काही दिवसांनी रमाकांतचा मुलगा याला फणफणून ताप येतो. बाहेर सोसाट्याचा पाऊस पडत असतो. रमाकांत आनंदाचार्य यांना विनंती करतो की माझ्या मुलाचे रक्षण करा. पण आनंदाचार्य म्हणतात की अरे, तुझ्या स्वामींना हाक मार. रमाकांत या वेळेला हतबल होतो. तितक्यात दारावर एक थाप पडते. दार उघडल्यावर एक अनोळखी माणसं आत येतो. तो पावसापासून बचावण्यासाठी आलो आहे असं सांगतो. आपलं परिचय देताना आपण वैद्य असल्याचे सांगतो. रमाकांत त्याला आपल्या पोराला वाचवा अशी विनंती करतो. वैद्य बुवा मुलाच्या कपाळावर हात काय फिरतात की मुलगा लगेच डोळे उघडतो. मग आपल्या बटव्यातून एक औषध देऊन वैद्य बुवा पाऊस थांबला असे सबब देऊन जातात. सकाळपर्यंत मुलगा खडखडीत बरा होतो. आनंदाचार्य थोडेसे गोंधळतात. ते आता रमाकांतच्या बुचकड्यात पाडण्यासाठी काहीतरी ठरवतात. ते रमाकांतला सुवर्णभस्मयुक्त अशी खिरेची मागणी करतात. रमाकांतकडे साध्या जेवणाची सुद्धा हाल होते. तो देवघराकडे जाऊन स्वामींची मनोमन प्रार्थना करतो, लज्जा राखा स्वामी राया. काही वेळांनी डोळे उघडतो तर काय, देवासमोर एक वाटी, त्यात खीर, ती पण सुखे मेवे आणि स्वर्ण भस्म भुकटलेली.
तो स्वामींना मनोमन धन्यवाद देऊन वाटी आपल्या गुरुसमोर ठेवतो. आनंदाचार्य आश्चर्यचकित होतात. रमाकांत त्यांना जेव्हा सर्व वृत्तांत सांगतो तेव्हा त्यांना गहिवरून येते. स्वामी कोणी साधारण मनुष्य नव्हे तर पूर्ण ब्रह्मच आहे याची त्यांना खात्री वाटते. आनंदाचार्य रमाकांत सोबत स्वामी दर्शनाला येतात. स्वामी त्यांना पाहतात आणि म्हणतात, काय रे, श्रीकृष्णाला सोडून एका मनुष्याच्या दर्शनाला कशाला आला? आनंदाचार्य मान खाली घालतात. स्वामी म्हणतात, पहा, आमच्यात आणि तुमच्या कृष्णात काय साम्य आहे. आनंदाचार्य पाहतात तर काय, डोक्याला मोरपीस, हातात बासरी असलेला पितांबरधारी कृष्ण समोर उभा आहे. स्वामी म्हणजे श्रीकृष्ण आहे ही त्यांना खात्री पटते. ते स्वामींच्या चरणी लीन होतात. इकडे रमाकांतला स्वामींच्या जागेवर धो धो पावसात अपरात्री येऊन आपल्या पोराला बरे करणारा वैद्यबुवा दिसतो. त्याला कळते की स्वामी खुद्द वैद्याच्या रूपात आपली मदत करायला आले होते. त्याच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहतात. स्वामी बोध करतात, अरे देव एकच असतो, पण तो वेगवेगळ्या रूपात व्यक्त होतो. ज्या व्यक्तीला जे रूप पटते त्या रूपाची तो भक्ती करतो. आपली इच्छा दुसऱ्यांवर लादू नये. ज्याला ज्या रूपाची भक्ती करायची आहे त्याला त्या भक्ती करू द्यावी. आनंदाचार्याला आपली चूक मान्य होते. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, स्वामींची ही लीला तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.